श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथांच्या यात्रोत्सवाला होळीपासून सुरुवात झाली. मंदिर आणि गड परिसरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना करण्यात आल्यात. होळी ते पाडव्यापर्यंत चालणाऱ्या यात्रेमध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक कानिफनाथांच्या संजीवन समाधी दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. अतिरिक्त पोलीस अधीक्षक सागर पाटील यांनी नुकतीच मढी या ठिकाणी भेट देत भाविकांच्या सुरक्षेबाबत आढावा घेऊन गड आणि यात्रा परिसरामध्ये पाहणी केली.
श्री कान्होबा उर्फ कानिफनाथ देव ट्रस्ट मढी येथे आयोजित यात्रेनिमित्त आज इथं भेट दिलेली आहे. सर्व येथील जे आयोजक आहेत, ट्रस्टी आहेत, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि या यात्रेनिमित्त येणारे जे भाविक आहेत, महाराष्ट्रातून सर्व ठिकाणातून भाविक येतात, त्या भाविकांच्या सोयीसाठी पोलीस प्रशासनाने तसेच महसूल प्रशासन असेल यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या भाविकांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होणार नाही याची काळजी आपण ट्रस्टी सगळे असतील किंवा पोलीस प्रशासनाच्या वतीने घेतली जात आहे. सर्वांना येणाऱ्या लोकांना व्यवस्थित मार्गदर्शन मिळेल, वाहतुकीची कुठली समस्या निर्माण होणार नाही. तसेच आम्ही वेगवेगळ्या टीम तयार करून कुठलेही चोरी किंवा छोटे मोठे वाद या ठिकाणी होणार नाहीत यासाठी सुद्धा आपण वेगळी पथक तयार केलेली आहेत आणि ही यात्रा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण आयोजित केलेली आहे. आणि या निमित्तानं सर्व भाविकांना तसेच ट्रस्टींना, इथे आयोजक आहेत त्या सर्वांना मी यात्रेनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मढीची यात्रा ही राज्यासह संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. भटक्यांची पंढरी म्हणून या मढीची ओळख आहे. अठरा पगड जातीचे लोक या ठिकाणी येत असतात. येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर आणि गड परिसर आकर्षित करण्यासाठी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर विविधांगी रोषणाईनं भाविकांना गडाचं वेगळेपण पाहायला मिळतंय. देवस्थान समितीकडून भाविकांची सुरक्षा म्हणून पोलीस, स्वयंसेवक, पोलीस मित्रांबरोबरच सुमारे बासष्ट सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आल्याची माहिती देवस्थान समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब मरकड यांनी दिली.
आज खऱ्या अर्थानं यात्रेला प्रारंभ झालेला आहे आणि दुष्काळामुळे की काय कोणास ठाऊक, परंतु फार प्रचंड प्रमाणामध्ये भाविकांचा ओघ मढीला सुरू झालेला आहे. ट्रस्टने अत्यंत परिश्रमानं सर्व भाविकांना सुविधा प्रदान केलेल्या आहेत. या ठिकाणी दर्शनबारीकरता आम्ही बॅरिगेटिंग रचना केलेली आहे आणि त्यामुळे भाविकांना अत्यंत सुरक्षित पद्धतीने दर्शन घेता येत आहे. अत्यंत मनोरंजक, नेत्रदीपक अशा प्रकारची प्रकाश रोषणाई केलेली आहे. त्या रोषणाईमुळे भाविक अत्यंत आनंदानं या यात्रेचा आनंद लुटत आहेत. त्याचप्रमाणे बॅरिकेटिंगमध्ये भाविकांना पिण्यासाठी आम्ही बिसलरी पाणी मोफत उपलब्ध केलेलं आहे आणि बाहेर काही स्टॉलही लावलेले आहेत, त्या स्टॉलमध्ये सुद्धा भाविकांना बिसलरीचं पाणी मिळते. त्याचप्रमाणे जारसुद्धा आम्ही जागजागी जागजागी ठेवलेले आहेत. त्या आता गड चढलं की भाविकांना पिण्याच्या पाण्याचा कुठलाही त्रास किंवा अडचण निर्माण होणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. पोलीस डिपार्टमेंटचं खूप मोठं सहकार्य आम्हाला आहे. जागोजागी पोलिसांनी आपापल्या टीम उभ्या केलेल्या आहेत आणि त्यामुळे भाविकांना सुरक्षितता प्रदान झालेली आहे. त्याचप्रमाणे ट्रस्टने पोलीस मित्र बोलवले चाळीस, ते चाळीस पोलीस पोलीस मित्रसुद्धा यात्रेमध्ये जागोजागी त्यांनी त्यांच्या टीम तयार केलेल्या आहेत आणि ते भाविकांना सुरक्षा प्रदान करत आहेत. तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात यात्रा जरी भरली तरी ही यात्रा अत्यंत सक्षम आणि यशस्वी होईल यात आम्हाला कुठलीही शंका वाटत नाही. आज एस पी साहेबांनी भेट दिली, त्यांनीही ट्रस्टने केलेल्या निर्माण केलेल्या प्रशासनावर आणि नियोजनावर मोठं समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि या या उपरही चोरी चपाट्या होऊ नयेत किंवा काही दुर्घटना होऊ नयेत याकरता निरीक्षणासाठी आम्ही बासष्ट सी सी कॅमेरे बसवलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण गाव कव्हर केलेलं आहे. मंदिर तर कव्हर झालेलंच आहे, परंतु संपूर्ण यात्रा परिसरसुद्धा या कॅमेऱ्याखाली कैद झालेले आहे. त्यामुळे सर्व भाविकांना, दुकानदारांना, व्यापाऱ्यांना या ठिकाणी सुरक्षित अशा प्रकारचं वातावरण आम्ही निर्माण केलेलं आहे.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.